नमस्कार, मी राजेंद्र खडके. Dr.Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती मी सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे, आपण सोशल मीडियावर तेव्हाच येतो तेव्हा एखादी काहीतरी दुर्मिळ घटना घडलेली असते. आत्तापर्यंत आपण बघितलं की एखादं क्रिटिकल ऑपरेशन झालं आहे किंवा बऱ्याच वर्षानंतर पेशंटला अपत्यप्राप्ती झालेली असते आणि अशाच केसमध्ये मोस्टली आपण कधी कधी येत असतो. पण याच्यापेक्षा काहीतरी वेगळी घटना घडते आणि मग आपण या सोशल मीडियावर येत असतो की पेशंटला त्यांच्या भावना त्यांच्यापर्यंत म्हणजे तुमच्यासारख्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या असतात. बऱ्याच लोकांचा समज असा असतो, ते जेव्हा I V F सेंटरला येतात की त्यांना असं वाटतं की आपल्याला I V एफचीच ट्रीटमेंट लागणार आहे आणि याच समजुतीतून ते आपल्या I V F सेंटरला जात असतात. पण असं काहीही नसतं. I V F centre म्हणजे फक्त तुमचं I V एफच करणार आहे असा कुठलाही त्याच्या मागचा उद्देश त्यांचा मुळीच नसतो. पण पेशंटला ही भावना तशी झालेली असते. आज आपल्यासमोर या ताई ज्या बसलेल्या आहेत या यांना असाच काहीसा अनुभव आहे. आता आपण तो त्यांच्या तोंडून ऐकू या दोघांचे. नमस्कार, पूर्ण नाव सांगा.
नमस्कार सर. बाबुराव भुजंग घरजे, रमा बाबुराव घरजे,
ताईचं हिरजे, रमाबाई बाबूराव हिरजे. कुठलं गाव तुमचं?
तालुका राहणार पुतळा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
नांदेड जिल्ह्यातनं आलेल्या होत्या. यांच्या लग्नाला जवळपास माझ्या मते सात वर्ष झालेली होती आणि साहजिकच सात वर्ष हा काळ काही छोटा नाही आहे.
हो.
सगळ्या बाजूनी काय येत असतं, प्रेशर येणं सुरू झालेलं असतं, आहे ना. आणि मग या प्रेशरमधून त्यांना असं वाटतं की आता आपण मोठ्या जिल्ह्याच्या ठिकाणी जावं, तिथेच ट्रीटमेंट करावी आणि दोन्ही त्रासातनं मुक्त व्हावं, आहे की नाही. अशाच या ताई सात वर्षानंतर इथे आल्या. आल्यानंतर त्यांनी आपला I V F centre म्हणून आमच्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी प्रवेश घेतला आणि त्यांना असं वाटलं की आपल्याला मोठ्या ट्रीटमेंट कराव्या लागेल.
हा.
पण सरांची तुमची भेट झाली, बरोबर आहे?
हो हो.
सरांचं काय म्हणणं पडलं त्यावेळेस?
सरांनी आम्हाला सांगितलं समजून ट्रीटमेंट करायला.
हां,
आम्ही सरांनी जसं सांगितलं तसं आम्ही केलो.
बर
आम्हाला सराचे आभार.
बर म्हणजे तुम्ही जेव्हा पहिली ट्रीटमेंट सुरू केली, साधीच ट्रीटमेंट सरांनी सुरू केली, कारण आपल्याला जास्त कुठलाही प्रॉब्लेम नव्हता, बरोबर आहे ना.
हो. हो. नाही. हो.
ट्रीटमेंट सुरू झाली आणि ताईला मुलगी झाली, नॅचरल कन्सिव्ह झालं तिला, आपल्याला I V एफची गरज पडलेली नव्हती, बरोबर आहे.
हो. हो.
त्याच्यानंतर आज ती ताई किती वर्षाची दिदी तुमची?
चार वर्षाचे.
चार वर्ष झाले. त्यांना ती मागच्या वर्षी असं वाटलं की आपल्याला दुसरं अपत्य व्हावं, परत त्यांना आशा जागी झाली, त्यांना आठवण झाली आपली, त्यांना माहिती होतं, त्यांनी लक्षात ठेवलं होतं.
हो.
आल्या, ट्रीटमेंट घेतली आणि आजही त्या बाईला नॅचरलच प्रेग्नन्सी राहिली आणि त्यांना अपत्य प्राप्ती झाली. आणि हा काय झाला आता?
मुलगा झाला.
मुलगा. म्हणजे हिची कंप्लीट फॅमिली झाली आणि संपूर्ण हे नॅचरल पद्धतीने झालं, बरोबर आहे ना?
हो.
तर जेव्हा तुम्ही आला असता तेव्हा तुमच्या मनामध्ये थोडीशी भीती असेल की बाबा एवढं मोठं हॉस्पिटल, आता आम्हाला खूप मोठा खर्च करावा लागेल, आहे ना?
हो. हो.
पण आपल्याकडे तसं काही नाही झालं, कारण लोकांचा हाच समज असतो की बाबा I V F सेंटरला गेलं म्हणजे आपल्याला I V एफच करावं लागतं काय, बरोबर आहे ना?
नाही. हा.
तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की I V F सेंटरमध्ये नुसती I V एफची ट्रीटमेंट होते का?
नाही.
नाही, पण नॅचरलला सुद्धा आम्ही काय केलेलं असतं, महत्त्व दिलेलं असतं.
सरांनी खूप समजून सांगितलं.
कारण अननेसेसरी I V F करण्यामध्ये कुठलाही पॉईंट नाही. हां, यांना काही मेजर प्रॉब्लेम असला असता, काही झाला असता तर आपण यांची I V F सल्ला दिला असता आणि त्यांची तयारी पण होती, सगळ्यांचीच तयारी असते, बरोबर आहे?
बरोबर.
कधी झाली डिलिव्हरी?
बावीस.
बावीस तारखेला.
हो.
किती वजन भरलं बाळाचं?
तीन किलो.
तेही छान भरलं आहे की नाही?
हो. हो.
या दोनाची आहे ना?
हा. हा.
काय सांगताल तुम्ही? काय म्हणायचं तुम्हाला डॉक्टर विषयी? हा, आनंद झाला ना?
खूप आनंद झाला.
म्हणजे आता सगळंच मिळून गेलं.
हो हो.
हा भाऊ, हा मामा, मामाची जबाबदारी वाढली आहे ना? मामा तू वाचते ना माझं,
हो. हो.
लक्षही ठेवायचं असतं, बरोबर आहे? हे आजोबा आहे ना, मामा लक्ष.
मामा लक्ष ठेवते. हम्म.
आता नीट दोन्ही बाळांची काळजी घ्या, दोन्ही बाळांना चांगलं शिकवा, बरोबर आहे?
हो.
आणि तुम्ही पण बाकी लोकांना पण असं सांगत चालणार की बाबा हे I V F centre जरी असलं तरी इथं I V एफचीच ट्रीटमेंट होते, अशातला काही भाग
हो, सांगतो ना आम्ही.
हो.
नसतो, बरोबर आहे ना?
बरोबर.
आता नीट काळजी घ्या, शिकवा, मोठं करा आणि कधी काही वाटलं तुमच्यासारखे कोणी असतील त्यांना तुम्ही पण इकडं, ठीक आहे, चला बाय.
हो, सांगतो. हो, सांग. हो, बाय.